मनसे प्रमुख राज ठाकरे बुलढाण्यातील संतनगरी शेगाव येथे कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी गेले होते. मात्र त्यावेळी त्यांच्या सुरक्षा रक्षक आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाल्यामुळे एकच गोंधळ उडाला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या समोरच हा गोंधळ उडाल्याचं बघायला मिळालं. रविवारी पंचवीस ऑगस्टला शेगावात हा प्रकार घडला. राज ठाकरे यांनी शेगाव येथील मंगल कार्यालयात कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. यावेळी एक कार्यकर्ता राज ठाकरे यांना भेटण्यासाठी जात होता, त्यामुळे सुरक्षा रक्षकाने त्याला बाहेर काढलं. त्यावेळी राज ठाकरे यांचे सुरक्षा रक्षक आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकामध्ये झालेल्या बाचाबाचीमुळे एकच धांदल उडाल्याचं चित्र दिसून आलं.
हिंदू जननायक सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.